रामकृष्ण हरी मंडळी, आपण सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. योगमाया, ब्रह्मचित्कला, आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या अवतार कार्याबाबत आज आपण जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. सोपान काकांच्या दोन वर्षाच्या अंतराने श्री संत आदिशक्ती मुक्ताबाईंचा अवतार जन्म झाला. मुक्ताबाईंची तूळ राशी येऊन राधा जन्मनाम येते. आदिशक्ती ब्रह्मचित्कला मूळ माया श्री संत मुक्ताबाई यांचा अवतार शके बाराशे एक प्रमाथी नाम संवत्सर अश्विन शुद्ध प्रतिपदा दोन प्रहरी सायंकाळी शुक्रवारी झाला. चित्रा नक्षत्र तिसरा चरण तारीख बारा दहा बाराशे एकोणऐंशी शुक्रवार. नवरात्रातील घटस्थापनेच्या दिवशीच म्हणजे शक्तीचा अवताराच्या वेळीस जन्म असल्यामुळे मुक्ताबाई शक्तीचाच अवतार आहे हे सहज लक्षात येते. ज्या शक्तीचा अवतार मुक्ताबाई रूपाने झाला तिचे वर्णन श्री भागवतात दहाव्या स्कंदात योगमायेच्या रूपाने केले आहे. जिला दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, चंडिका, कृष्णा, माधवी, कन्यका, माया, नारायणी, ईशायणी, शारदा व अंबिका अशी महाविष्णूने चौदा नावे दिली आहेत. त्या योगमायेचाच अवतार श्री मुक्ताबाई आहे. ही तिन्ही देवांची जननी आहे असे निळोबाराय म्हणतात. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रे जननी देवाची. याचा अर्थ मायेच्या सत्वगुणापासून विष्णू झाला व रजोगुणापासून ब्रह्मदेव आणि तमोगुणापासून शंकर झाले. मायोपाधी शिव बोलिजेती असे अभंगात म्हटले आहे. शिव तो निवृत्ती, विष्णू ज्ञानदेव पाही, सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई. मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. याप्रमाणे मूळ माया म्हणा, आदिशक्ती म्हणा किंवा सद्रूप चिद्रूप आनंदरूप जे ब्रह्म, त्यापैकी चिद्रूप म्हणजे चित्कला, तोच मुक्ताईचा अवतार आहे. सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया, आनंदपदी जया म्हणते. अवतार शब्दाचे विवरण तृ धातूचे अव उपसर्ग अवतार बनले आहे. तृ तरती म्हणजे तरणे. तृ या धातूस अव हा उपसर्ग लागला असता अवतरती असे होते व अवतरती म्हणजे खाली उतरतो. यावरून खाली येणाऱ्यांचाच अवतार असतो असे जगद्गुरु श्री तुकोबाराय म्हणतात. आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी. वैकुंठातून खाली आले म्हणजेच वरून खाली आले, म्हणून त्यांचा जन्म नसून अवतार आहे. तसेच ही भावंडे अवतारी आहेत. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरावया आले दीनजना, असे या भावंडांचे वर्णन केले. ही चार भावंडे अवतारी असली तरी देवाचा अवतार आहेत की संतांचा अवतार आहेत? म्हणजे हे पूर्वजात संत होते की योगभ्रष्ट होते की सिद्धयोगी होते की युंजान योगी होते, याचा विचार केला असता हे वीर कोणत्याही कोटीत न बसता प्रत्यक्ष ईश्वराचाच अवतार आहेत. पण आज जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. रामकृष्ण हरी, जय मुक्ताई.